सतराशे शहात्तरला अमेरिकेला स्वातंत्र्य मिळालं. सतराशे एकोणनव्वदला अमेरिकेच्या राज्यघटनेमध्ये बिल ऑफ राईट्स आणलं गेलं आणि सतराशे एक्क्याण्णव पासून अमेरिकेच्या राजकीय कारभाराला सुरुवात झाली. याचबरोबर महिलांना देखील पुरुषांच्या बरोबरीने मतदानाचा अधिकार देण्यात आला, परंतु हा अधिकार अठराशे सात मध्ये काढून घेण्यात आला. महिलांचा मतदानाचा अधिकार का काढून घेण्यात आला असं ज्यावेळेस तिथल्या तज्ज्ञ लोकांना विचारलं गेलं त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की महिलांनी योग्य उमेदवाराला पाठिंबा दिला नाही, राजकारणामध्ये कुठल्या व्यक्तीला पाठिंबा द्यावा किंवा कुठल्या पक्षाला पाठिंबा द्यावा हे महिलांना निश्चितपणे समजत नाही आणि त्याच्यामुळं अमेरिकेच्या महिलांचा मतदानाचा अधिकार अठराशे सात मध्ये काढून घेतला गेला. महिलांनी मतदानाचा अधिकार मागायला पुन्हा आंदोलन सुरू केलं. अठराशे अठ्ठेचाळीस पासून अमेरिकेच्या सेनेका फॉल्स सभागृहामध्ये महिला आंदोलनाला सुरुवात करतात आणि जवळपास एकोणीसशे एकोणीस पर्यंत महिलांचं हे आंदोलन सुरू राहतं. मध्ये महिला न्यायालयामध्ये जातात, न्यायालय देखील त्यांना मतदानाचा अधिकार नाकारतं. त्याची वेगवेगळी कारणं आहेत, वेगवेगळे स्टेटमेंट त्यांनी दिलेले आहेत. ते स्टेटमेंट जर तुम्ही बघितले तर तुम्हाला आश्चर्यचकित होऊ शकतं, असे भयानक स्टेटमेंट न्यायालयाने देखील दिलेले आहेत. आणि एकोणीसशे वीस पर्यंत महिलांना मात्र तिथे मतदानाचा अधिकार दिला गेला नाही. अमेरिकेची राज्यघटना लिहिणारे थॉमस जेफरसन एकदा असं म्हणाले होते की women's position in house not in politics, म्हणजे स्त्रियांची जागा ही घरात आहे, ती राजकारणामध्ये नाही, असं तिथला राज्यघटनाकार म्हणतो. पुढे एकोणीसशे वीसला महिलांना मतदानाचा अधिकार दिला गेला. ज्या इंग्लंडला आपण लोकशाहीची जननी म्हणतो त्या इंग्लंडने देखील महिलांना मतदानाचा अधिकार एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये दिला. हालाकी सोळाव्या शतकामध्ये त्यांनी लोकशाही स्वीकारली, परंतु महिलांना मात्र मतदानाचा अधिकार देण्यासाठी त्यांना जवळपास एकोणीसशे अठ्ठावीस पर्यंतची वाट बघावी लागली. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये जगभरातल्या लोकशाहीचं चित्र होतं. परंतु भारतामध्ये मात्र एक राजा असा होता ज्याने महिलांना मतदानाचा अधिकार एकोणीसाव्या शतकामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला होता आणि तो त्याच्या संस्थानामध्ये दिलेलाही होता. हे संस्थान होतं बडोदा आणि या बडोदा संस्थानाचे राजे होते महाराजा सयाजीराव गायकवाड. यांनी मात्र स्त्रियांना तिथे मतदानाचा अधिकार दिलेला आहे. आणि भारतामधला असा हा पहिला राजा आहे ज्याने स्त्रियांना पहिल्यांदा मतदानाचा अधिकार दिलेला आहे. यापूर्वी कुठल्याही राजेशाहीमध्ये पुरुषांनाच मतदानाचा अधिकार नव्हता, गुलामांना मतदानाचा अधिकार नव्हता, तर स्त्रियांची तर गोष्ट दूरचीच होती. परंतु अशा परिस्थितीतही महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी स्त्रियांना मतदानाचा अधिकार दिला, कारण महाराजा सयाजीराव गायकवाड हे इंग्लंड आणि अमेरिकेपेक्षा देखील पुढचा विचार करत होते असं म्हणायला हरकत नाही. कारण महिलांना मतदानाचा अधिकार देणं, त्यांना राजकारणामध्ये सहभागी करून घेणं, त्यांना राजकीय अधिकार देणं या गोष्टी काही साध्या नव्हत्या. कारण तत्कालीन परिस्थितीमध्ये भारतामध्ये महिलांना शिक्षण घेणंच मान्य नव्हतं. अशा काळामध्ये महाराजा सयाजीराव गायकवाड महाराज हे स्त्रियांना राजकीय भाषा शिकवत आहेत, त्यांना मतदानाचा अधिकार देत आहेत, त्यांना कॉर्पोरेटमध्ये सहभागी करून घेत आहेत, ही खूप मोठी गोष्ट होती. आणि म्हणूनच असे जे राजे आहेत अशा राजापैकी फक्त महाराजा सयाजीराव गायकवाड हे असे राजे आहेत ज्यांनी स्त्रियांना मतदानाचा अधिकार दिला. या अनुषंगाने मंदा हिंगुरराव यांनी जे पुस्तक लिहिलेलं आहे त्या पुस्तकामध्ये महाराजा सयाजीराव गायकवाड यांचा असा उल्लेख त्यांनी केलेला आहे की स्त्रियांना मतदानाचा अधिकार देणारा पहिला राजा म्हणून महाराजा सयाजीराव गायकवाड यांची ओळख आहे. राजकीय निर्णय प्रक्रियेमध्ये स्त्रियांचा सहभाग असावा असे त्यांचे धोरण होते. लोकसंख्येत स्त्रियांचा निम्मा वाटा असतो. कुटुंब, समाज, राष्ट्र यांच्या घडणीत त्यांचे स्थान महत्त्वाचे आणि पुरुषांच्या बरोबरीचे असते. तेव्हा राजकीय घडामोडीमध्ये स्त्रियांना उचित प्रतिनिधित्व मिळावे असे सयाजीरावांना वाटत होते. लोकल बोर्ड्स, नगरपालिका, लेजिस्लेटिव्ह काउन्सिल यांच्या स्त्रियांना कायदेशीर सदस्यत्व त्यांनी दिले होते. स्त्रियांच्या सामाजिक स्थानाची प्रतिष्ठा त्यांना महत्त्वाची वाटत होती. स्त्रियांचा राजकीय प्रक्रिया, निर्णयातला सहभाग, व्यक्ती स्वातंत्र्य, समता प्रस्थापन करणारा ठरेल याची शाश्वती त्यांना होती. मंदा हिंगूरराव यांनी जे काही संदर्भ दिलेले आहेत हे संदर्भ खूप महत्त्वाचे आहेत. हेच संदर्भ अनेक पुस्तकामध्ये देखील कोट करण्यात आलेले आहेत, तुम्हाला ते वाचण्यामध्ये देखील आलेले असतील. परंतु अशा परिस्थितीमध्ये महाराजा सयाजीराव गायकवाड हे स्त्रियांना मतदानाचा अधिकार देतात ही खूप मोठी गोष्ट आहे. तत्कालीन परिस्थितीमध्ये भारतामध्ये देखील मतदानाचा अधिकार कोणाला असावा या अनुषंगाने चर्चा होती आणि मतदानाचा अधिकार फक्त तीनच लोकांना होता. एक म्हणजे जे लोक जमीनदार आहेत, एक दुसरे जे लोक सुशिक्षित आहेत आणि तिसरे जे लोक टॅक्स भरतात, या तिघांनाच मतदानाचा अधिकार होता. परंतु महाराजा सयाजीराव गायकवाड महाराज यांचं म्हणणं असं होतं की स्त्रियांचं प्रमाण हे लोकशाही लोकसंख्येमध्ये जवळपास पन्नास टक्क्यांच्या बरोबरीचं असतं, म्हणजे निम्म असतं आणि अशा निम्म्या वर्गाला आपण राजकीय अधिकारापासून दूर ठेवणं योग्य नाही आहे. आणि म्हणूनच त्यांनी महिलांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये लोकल बोर्ड्सवरती त्यांना नियुक्त्या त्यांनी केलेल्या होत्या आणि त्यांना मतदानाचा अधिकार देखील दिलेला होता. निर्णय प्रक्रियेमध्ये स्त्रियांचा सहभाग हा व्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे याची भाषा देखील महाराजा सयाजीराव गायकवाड करताना दिसतात आणि हा एक समतेचा निर्णय आहे आणि हे एक समतेचं पाऊल आहे असं देखील त्यांना वाटत होतं. आणि म्हणून त्यांच्या राज्यामध्ये त्यांनी असे अनेक हुकूम काढलेले होते जिथे समता प्रस्थापित करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला होता. प्रत्येक हुकुमामध्ये त्यांनी कुठेही स्त्री पुरुष असा भेदभाव केलेला आपल्याला पाहायला मिळत नाही. शिक्षण असो, राजकारण असो, समाजकारण असो किंवा कुठल्याही प्रकारची निर्णय प्रक्रिया असो, या सगळ्याच बाबीमध्ये महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी समता स्वीकारलेली होती आणि म्हणून समतेचं राज्य हे बडोदा संस्थान होतं. याच अनुषंगाने ज्यावेळेस काश्मीरला स्वायत्त दर्जा देण्याची चर्चा संसदेमध्ये सुरू झाली त्यावेळेस अनेक असे सभेमधले सदस्य होते ज्यांनी असंही म्हटलेलं होतं की जर तुम्हाला काश्मीरला स्वायत्त दर्जा द्यायचा असेल तर त्याच्यापेक्षा बडोदा हे संस्थान कितीतरी पटीने चांगलं आहे आणि म्हणून काश्मीरबरोबरच बडोदा संस्थानाला देखील आपण स्वायत्तता दिली पाहिजे, कारण तिथे खऱ्या अर्थाने लोकशाही नांदते असं अनेक लोकांचं मन मत होतं. आणि त्याच अनुषंगाने संविधान सभेमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होती. महाराजा सयाजीराव गायकवाड महाराज यांनी जे काही स्त्रियांना मतदानाचा अधिकार दिला, समता स्वीकारली आणि तिथे एक प्रकारची लोकशाही अस्तित्वात आणली. या त्यांच्या निर्णय प्रक्रियेबद्दल आणि त्यांच्या या राजकीय कौशल्याबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास शेअर करा आणि हा संदर्भ इतरांना सांगायला देखील विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.